तर मित्रांनो, हीच ती तेजस्वी अशी मूर्ती आहे जी मायाक्का देवीची मूर्ती म्हणून ओळखली जाते. तर ह्या मंदिराचा नेमका जो इतिहास आहे, देवीने राक्षसांचा वध केला वगैरे ह्या गोष्टी सगळ्या तुम्हाला मी आता याचा पूर्ण इतिहास सांगणार आहे. तर त्या प्रथेला अनुसरून या ठिकाणी दर 3 वर्षातून एकदा 1-2 डेरे आहेत मोठे, तर त्यामध्ये हे धान्य ओतलं जातं आणि त्याबरोबर दूध ओतलं जातं. आणि चमत्कारिक गोष्ट अशी आहे मित्रांनो की 2 दिवसानंतर ज्यावेळी त्याचं झाकण उघडलं जातं त्यावेळी त्यातून मोठ्या प्रमाणावर उकळी आलेली आपल्याला दिसते. तर मित्रांनो, आज आपण ह्या रेल्वेनं आज प्रवास करणार आहे चिंचणीपर्यंत. तर बऱ्याच दिवसांना आपल्याला रेल्वेतून ब्लॉक करण्याचा योगायोग आलाय. तर मिरज स्टेशनहून ज्या ज्या चिंचणीला गाड्या जातात ते सगळं आपण डिस्क्रिप्शनमध्ये डिटेलमध्ये तुम्हाला त्यांचं जे टाइम टेबल आहे ते दाखवणार आहोत. चला तर हा प्रवास शेवटपर्यंत पहा आणि त्याचबरोबर आमच्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा.
मित्रांनो, आपण चिंचली स्टेशनवर उतरल्यानंतर आपणास स्टेशनवरून मंदिराकडे जाणाऱ्या रिक्षा अगदी माफक दरात मिळतात.
मित्रांनो, रिक्षातून उतरल्यानंतर हे बघू शकता माझ्या सभोवताली हे अशा पद्धतीचं मार्केट आहे इथं. त्या मार्केटमधून पुढे गेल्यानंतर आपण मंदिराजवळ पोहोचतो.
मित्रांनो,
बाजारपेठेतून पुढे आल्यानंतर ही आपल्याला भव्य अशी नगारखानायुक्त कमान दिसते. अतिशय प्राचीन अशी असणारी कमान या मंदिराची शोभा वाढवते.
याच नगारखान्यातून आत प्रवेश केल्यानंतर आपणास भव्य असा मंदिर परिसर दृष्टीस पडतो. लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असणारे हेच ते चिंचली मायाक्काचे प्राचीन असे मंदिर. उत्कृष्ट नियोजनात अग्रेसर असणाऱ्या मंदिर प्रशासनाने लाखो भाविकांना सुलभ दर्शन व्हावे यासाठी ठिकठिकाणी गर्डल्स देखील बसवले आहेत. त्यामुळे नेहमीच या ठिकाणी गर्दी आटोक्यात राहते व सर्व भक्तांना सुलभपणे दर्शन करता येते. हाच तो मंदिराचा सभामंडप. या ठिकाणी लाखो भाविकांची गर्दी असते.
तर मित्रांनो, हीच ती तेजस्वी अशी मूर्ती आहे जी मायाक्का देवीची मूर्ती म्हणून ओळखली जाते. तर Karnataka तील belgavi जिल्ह्यातील जी चिंचली गाव आहे या गावात असणारं हे देवस्थान आहे. प्रचंड असं पुरातन देवस्थान आहे. त्या मंदिराचा संपूर्ण इतिहास मी तुम्हाला सांगत जाणार आहे, परंतु या आज इथल्या सर्व पुजारी बांधवांच्या सहकार्यामुळे अगदी ह्या मूर्तीची जवळनं आपल्याला तुम्हाला दर्शनासाठी गोष्ट आपण दाखवू शकलोय. तर अतिशय सुंदर अशी ही मूर्ती या ठिकाणी आपण बघू शकतोय. चला तर मित्रांनो, मंदिराचा संपूर्ण आपण इतिहास जाणून घेऊ. जय mayakka.
तर मित्रांनो, चिंचलीचं जे मायाक्का देवस्थान आहे तिथला प्रथम मान ह्या हिरी देवीचा आहे. तर ह्या देवीचं देखील आपण एकदम तुम्हाला जवळनं दर्शन आता करून द्यायला लागलोय. तर ह्या मंदिराचा नेमका जो इतिहास आहे, देवीने राक्षसांचा वध केला वगैरे ह्या गोष्टी सगळ्या तुम्हाला मी आता याचा पूर्ण इतिहास सांगणार आहे.
हे हिरीदेवी म्हणतात त्याला आणि एकाई बी म्हणतात त्याला. आणि पलीकडे आहे mayakka आणि हे भरमप्पा आहे हे, आणि इथं महादेव आहे आणि हे माकुबाईचं पाळणा आहे.
मंदिराच्या अगदी शेजारीच देवीची पालखी देखील विराजमान आहे. या ठिकाणी यात्रेवेळी या पालखीचा वापर करण्यात येतो. देवीचे वाहन असणारा घोडा देखील या ठिकाणी प्रतिकृती स्वरूपात आहे. येथील सभा मंडपात नेहमीच आपणास अशी गर्दी पाहायला मिळते. आता आपण वळूया येथील अन्नछत्राकडे. बाराही महिने अविरतपणे सुरू असणारे येथील अन्नछत्र भाविकांची खूप अदबीने सेवा करते. दररोज 2 वेळ भाविकांना या ठिकाणी पोटभर प्रसादाचा लाभ घेता येतो. या ठिकाणी स्वच्छ व सुंदर अशा पद्धतीने स्वयंपाकाची व्यवस्था करण्यात आलेली आहे.
आता मित्रांनो बघू शकतो आपण, हे अन्नछत्र आहे. 11 ते 4 अशी एक वेळ आहे आणि त्यानंतर संध्याकाळच्या सत्रात संध्याकाळी 7 ते 9 अशी या अन्नछत्राची वेळ आहे. जे भाविक लांबून येतात त्यांच्यासाठी देवस्थान ट्रस्टने अतिशय उत्तम अशी व्यवस्था केली आहे. मित्रांनो, तुम्ही ज्यावेळी चिंचलीला भेट देता त्यावेळी या ठिकाणी या अन्नछत्राचा अवश्य लाभ घ्या. तर मित्रांनो, हे मंदिर परिसरात असणारं शिवराम महाराजांचं मंदिर आहे. या ठिकाणी देखील हे देवीचं प्रचंड मोठे भक्त होते असा यांचा थोडक्यात इतिहास आहे.
आता आपण जाणून घेऊया या मंदिराचा संपूर्ण आणि विस्तृत असा इतिहास.
तर मित्रांनो, PM production Prashant Mulik या आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज आपण हे चिंचलीचं ऐतिहासिक असं मायाक्का देवीचं मंदिर दाखवण्यासाठी या ठिकाणी आपण उपस्थित आहे. तर या मंदिराची संपूर्ण माहिती आता तुम्हाला आम्ही देण्याचा प्रयत्न करणार आहे. तत्पूर्वी आमच्या चॅनेलला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, ही गोष्ट फार प्राचीन काळातली आहे, ज्यावेळी महाराष्ट्रातल्या मान देशातून दैत्यांचा संहार करण्यासाठी mayakka देवी Karnataka तील belgavi जिल्ह्यातील या ठिकाणी चिंचली या गावात आली. पण देवी काय अशीच आली नाही मित्रांनो. तर या ठिकाणी मित्रांनो कीलकट्टा नावाचे दोन राक्षस होते. तर ते राक्षसांनी देवाला प्रचंड अशी तपश्चर्या करून देवाकडनं वर मागितला होता आणि या संपूर्ण भागात त्यांनी हाहाकार माजवला होता. तर देवी ही मूळ महाकालीचे अवतार आहे. तर देवीनं या ठिकाणी येऊन त्या दैत्यांचा संहार करण्याचं ठरवलं आणि देवीचं आणि त्या राक्षसांचं प्रचंड मोठं घमासान युद्ध झाल्यानंतर देवीनं या ठिकाणी त्या राक्षसांचा पराभव केला. राक्षसांचा पराभव केल्यानंतर ज्यावेळी राक्षसांनी देवीला उपवर मागितला, तो वर असा मागितला तर आम्हाला देवीनं धान्य दिलं पाहिजे, आमच्या पोटासाठी आम्हाला धान्य दिलं पाहिजे. तर त्या प्रथेला अनुसरून या ठिकाणी दर 3 वर्षातून एकदा एक दोन डेरे आहेत मोठे, तर त्यामध्ये हे धान्य ओतलं जातं आणि त्याबरोबर दूध ओतलं जातं. आणि चमत्कारिक गोष्ट अशी आहे मित्रांनो की 2 दिवसानंतर ज्यावेळी त्याचं झाकण उघडलं जातं त्यावेळी त्यातून मोठ्या प्रमाणावर उकळी आलेली आपल्याला दिसते. पण मित्रांनो ज्यावेळी देवीने या सगळ्या राक्षसांचा नायनाट केला त्यानंतर देवीनं या ठिकाणी मूळ देवी आहे, तिचं नाव आहे हिरीदेवी. तर हिरीदेवीला ज्यावेळी देवीनं मागणं घातलं की मला ह्या ठिकाणी राहायला दे, त्यावेळी हिरीदेवीनं देवीला 2 अटी घातल्या. त्यापैकी पहिली अट होती की या ठिकाणी पूजेचा व दर्शनाचा मान माझा, पहिला मान माझा. त्यानंतर या ठिकाणचा जो नैवेद्य असतो तो नैवेद्य देखील वैशिष्ट्यपूर्ण आहे मित्रांनो, त्याबद्दल आपण बोलणारच आहोत. तर नैवेद्याचा जो मान आहे तो सर्वप्रथम मला. तर मित्रांनो या अशा पद्धतीची मला जितकी माहिती होती ती माहिती मी दिलेली आहे. उर्वरित माहिती या ठिकाणचे जे विश्वस्त आहेत ते आपल्याला देण्याचा प्रयत्न करत आहेत. नमस्कार.
नमस्कार.
साधारण दादा देवीची यात्रा कधी असते?
फेब्रुवारीमध्ये असते.
आणि महत्वाचं म्हणजे देवीचा जो नैवेद्य असतो, नैवेद्याचा मान, तर त्यामध्ये नैवेद्यात कोणकोणते पदार्थ या ठिकाणी द्यावे लागतात?
पोळी, राईस आणि गूळ हे सगळं द्यायला असते.
तर मित्रांनो यांनी सांगितलेल्याप्रमाणे पुरणपोळीचा देवीला हा नैवेद्य दिला जातो. त्याचबरोबर देवीचं मुख्य वाहन घोडा आहे मित्रांनो, त्यामुळं यात्रेच्या वेळी घोडा या मंदिराला प्रदक्षिणा मारतो अशी देखील आख्यायिका आहे. तर दादा मला सांगा, या ठिकाणी ज्यावेळी भक्तांची गर्दी जास्त असेल असे कोणकोणते वार किंवा कोणकोणते सण वगैरे या ठिकाणी गर्दीचे असतात?
रविवारी पौर्णिमा आणि मंगळवारी, शुक्रवारी त्या त्या दिवसात लय गर्दी असते आपल्या गावात.
बरोबर.
हां.
आणि मुख्य म्हणजे चिंचणीची यात्रा ही जगप्रसिद्ध आहे.
हां.
तर चिंचणीच्या यात्रेचं नियोजन तुम्ही विश्वस्त म्हणून कशा पद्धतीने हँडल करताय?
एक एक महिनाभर नियोजन करतो आम्ही.
एक महिनाबरोबर नियोजन आणि पोलीस आणि सगळं कमिटीवाले सगळं नियोजन आम्ही करतोय.
साधारण किती लोकांची तुमची विश्वस्त कमिटी किंवा डायरेक्टर बॉडी वगैरे अशी आहे या ठिकाणी?
एक 20 जण आहेत ते.
बरं बरं, तुम्ही 20 जणांनी मिळून सगळ्यांना कामं वाटून घेऊन या ठिकाणी संपूर्ण असं नियोजन करता.
हां, ओके.
तर मित्रांनो, संपूर्ण असं या chinchali mayakka देवीचा आपण या ठिकाणी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलाय आणि तुम्ही देखील या ठिकाणी एकदा या चिंचणीच्या ऐतिहासिक असं मायाक्का देवीच्या मंदिराला भेट द्या आणि आपला जो काही नवस असेल तो नवसाला पावणारी देवी म्हणून या ओळखलं जातं या देवीला. त्यामुळं तुम्ही देखील या चिंचणीला भेट द्या आणि या देवीचं नक्की दर्शन करा. धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ.